बघा, विजयचे वय अजयच्या वयाच्या निम्म्यापेक्षा तेहतीस वर्षांनी जास्त आहे. दहा वर्षापूर्वी त्यांच्या वयांची बेरीज एकोणपन्नास वर्ष होती, तर अजयचे आजचे वय किती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या, इथं विजय आणि अजय दोघांची नावं मांडा, विजय आणि अजय. आता गणित म्हणते की या विजयचं वय अजयच्या वयाच्या निम्म्यापेक्षा तेहतीस वर्षांनी जास्त. कोणाचं हो? विजयचं वय अजयच्या वयाच्या निम्म्यापेक्षा तेहतीस वर्षांनी जास्त. म्हणजे अशा पद्धतीची ही त्यांच्या वयाची समीकरणे. जर का अजयचं वय यक्स, तर या विजयचं वय अजयच्या वयाच्या निम्म्यापेक्षा, आता यक्सचे निम्मे मांडत असताना यक्सच्या छेदस्थानी दोन, लक्ष द्या, विजयचं वय अजयच्या वयाच्या निम्म्यापेक्षा तेहतीस वर्षांनी जास्त, ही अशा पद्धतीची लेकरांनो मांडणी, लक्ष द्या. आता पुढं गणित म्हणते दहा वर्षापूर्वी त्यांच्या दोघांच्या वयाची बेरीज एकोणपन्नास वर्ष. दहा वर्षापूर्वी दहा वर्षापूर्वी दोघांच्या वयाची बेरीज, लक्ष द्या, दोघांच्या वयांची बेरीज होती एकोणपन्नास वर्ष. मात्र हा भूतकाळ, या गोष्टीला दहा वर्ष झाले, दोघंही दहा दहा वर्षांनी वाढले, म्हणून आज त्यांच्या वयांची बेरीज किती हो सर असा प्रश्न. त्याचं उत्तर दोघांच्या वयात दहा दहा वर्षाची पडलेली भर, याच्यात अर्थात वीस ऍड करा, नऊ चार दोन सहा. आज त्यांच्या वयाची बेरीज आजची किंवा आज त्यांच्या दोघांच्या वयांची बेरीज, आज दोघांच्या वयाची बेरीज किती? एकोणसत्तर वर्ष. लेकरांनो लक्ष द्या. आता समीकरण स्वरूप त्यांची मांडलेली ही वय इथं अधिक स्वरूपात समोर आजची दोघांच्या वयाची बेरीज एकोणसत्तर. ओके, यक्स छेद दोन अधिक तेहतीस. केवळ या पूर्णांकयुक्त अपूर्णांकाकडे लक्ष द्या. याचं अंशाधिक अपूर्णांकात प्रथमतः रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे म्हणजे दोन गुणिला तेहतीस सहासष्ट, अधिक असेल तर अंश मिळवणे, वजा असेल तर अंश वजा करणे आणि छेदस्थानी छेद जसाच्या तसा, समोर अधिक यक्स बराबर एकोणसत्तर. लेकरांनो यक्स अधिक सहासष्ट भागीला दोन अधिक यक्स हा सुद्धा पूर्णांकयुक्त अपूर्णांक याचं सुद्धा अंशाधिक रूपांतरण दोन गुणिला यक्स दोन यक्स अधिक हा अंश त्यामध्ये मिळवा आणि छेद छेदस्थानी जसाच्या तसा. आता दोन यक्स आणि यक्स म्हणजे काय तर तीन यक्स अधिक सहासष्ट बराबर एकोणसत्तर कडे जाताना दोन गुणिला मांडावे लागतात सर. आता लेकरांनो तीन यक्स अधिक सहासष्ट बराबर हा गुणाकार बेनम अठरा एक बेसक बारा आणि तेरा एकशे अडोतीस. तीन यक्सला एकटं करा, एकशे अडोतीस कडे जाताना सहासष्ट वजा स्वरूपात संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत अधिक असेल वजा मांडावी लागते. लक्ष द्या. आता तीन यक्स बराबर काय तर ही वजाबाकी लक्ष द्या बहात्तर येते का, सहा दोन आठ आणि सहा सात तेरा. यक्सला एकटं करा, बहात्तर कडे जाताना तीन भागीला आणि हा भाग जातो चोवीस न, म्हणजे काय तर यक्सची किंमत मिळाली यक्स बराबर चोवीस. अर्थात हे उत्तर वर्षामध्ये यक्स म्हणजे काय अजयचं वय, यासाठी गृहीत धरलेलं चलपद. अर्थात अजयचं आजचं वय किती हो सर, तर अजयचं आजचं वय म्हणजेच हे यक्सची किंमत, अर्थात चोवीस वर्ष हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.